मी राजेश दामले पहिल्या रोटरी मराठी साहित्य संमेलनाच्या या उद्घाटन प्रसंगाच्या औचित्याने अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर अथक दोन तीन महिने परिश्रम
म्हणून मी सर्वांना विनंती करेन की राष्ट्रगीतासाठी लुटावा. एवढंच थांबतो. धन्यवाद.
मान्यवर लेखकांना इथे सन्मानित करणार आहोत. ज्येष्ठ तसंच सन्माननीय क्रम या ठिकाणी दोन दिवस संपन्न होणार आहेत. या आजच्या पहिल्या रोटरी मराठी साहित्य संमेलनात पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत आणि साठावं पुस्तक आता प्रदर्शनाच्या मार्गावर आहे.
की अशा प्रकारचं, कारण रोटरी म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांचा ग्रुप, चांगले बिझनेसमन, चांगले व्यापारी, चांगले डॉक्टर, चांगले चार्टर्ड अकाउंटंट, अशी समाजाची जी विविध व्यावसायिक क्षेत्र आहेत त्यातले खूप टॉपर्स आपापल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करतात आणि रोटरीची मेंबरशिप घेऊन त्या रोटरीच्या माध्यमातून सामाजिक काम करत असतात. तर अशा सर्वांना आगामी काळामधली ही दिशा कळली किंवा कमी कळली की ही समाजातली कमी आहे, सगळं आपण कमवतो बिमवतो सगळं आहे, पण आमचं वाचन बिचन काय होत नाही, एक पुस्तक सलग वाचणं हे आम आमच्याच्याने काय होत नाही. अशा काळामध्ये अशा संमेलनाच्या माध्यमातून साहित्याची रुची निर्माण करणं, साहित्यातला आनंद त्यांना देणं की ह्यात केवढा मोठा आनंद आहे, पैसे कमवण्याचा आनंद असेल ह्याच्यात खूप मोठा आनंद आहे, असा आनंद त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारं हे साहित्य संमेलन या ठिकाणी भरवलं आहे. त्याबद्दल रोटरीचं खूप मनापासून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. आणि अगदी दोन मिनिटामध्ये होते ते पुस्तक खरेदी करत होते.
असा एक मोठा दहा लाख लोकांनी भेट दिली, चाळीस कोटीची पुस्तकं विकली गेली, सहाशे स्टॉल लागले. बाकी तर खूप ॲक्टिव्हिटी होती, ती सांगण्यात मी वेळ घालवत नाही. आ, एक जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंत महाराष्ट्रामध्ये महाविद्यालयात शिकणारी संख्या, ज्याला आपण स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो, ती त्रेचाळीस लाख आहे, जी दोन हजार चौदाला केवळ चौदा लाख होती. चौदापासून देवेंद्रजींनी, मोदीजींनी यावर भर दिला की महाविद्यालयीन शिक्षण वाढलं पाहिजे आणि आता ती त्रेचाळीस लाख आहे. त्यातला मेजर भाग हा मुलींचा ह्या वर्षी वाढला, याचं कारण आपण मुलींना शंभर टक्के फी माफ करून टाकली आणि त्याच्यामुळे मुलींचं कॉलेजमध्ये येणं, विशेषतः प्रोफेशनल कॉलेजमध्ये, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग, आर्ट्स सायन्स कॉमर्सला आपल्याकडे फारच नसते फी, असते तर ती सहाशे रुपये वगैरे असते. मग पॉलिटेक्निकची चार हजार, इंजिनिअरिंगची आठ हजार, मेडिकलची चौऱ्याऐंशी हजार, ती नाही म्हणून मुली शिकायच्या नाही, ते आपण फी माफ केली. ह्या सगळ्या त्रेचाळीस लाख विद्यार्थ्यांना एक ते पंधरा जानेवारी आपण पूर्ण महाराष्ट्राचा एकत्र कार्यक्रम दिला की तुम्ही एक तरी पुस्तक पंधरा दिवसात वाचलं पाहिजे आणि त्याचं रसग्रहण लिहिलं पाहिजे, त्याची स्पर्धा. अक्षरशः एक तारखेपासून कॉलेज कॉलेजमध्ये जाल तर जिकडे तिकडे मुलं पुस्तक वाचत बसलेली आहेत. पंधरा तारखेपर्यंत त्यांनी एक पुस्तक पूर्ण करायचं आहे, त्या पुस्तकाचं रसग्रहण लिहायचं आहे. त्याला प्रत्येक कॉलेजमध्ये तीन नंबर्स काढले जातील, विभागाचे तीन काढले जातील आणि स्टेटच्या अशा पन्नास जणांचं तीन दिवसाचं प्रशिक्षण आहे की लिहायचं कसं, वाचायचं कसं, एखाद्या पुस्तकाचं विश्लेषण कसं करायचं, अशा अनेक ॲक्टिव्हिटीज सरकार म्हणून सुद्धा आपण करतो. ह्या मी का सांगितल्या तर सगळ्यांना मिळून एकदमच असं वाटलंय की बा वाच वाच वाचाल तर वाचाल, वाचलं तरच तुम्ही आता टिकाल, अदरवाईज नॉलेज ही ह्यापुढे सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे, बिल्डिंग प्रॉपर्टी नाही आहे. ज्या नॉलेजच्या आधारे रस्त्यावर टेबल टाकून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता, नॉलेजच नाही तुम्हाला कोण विचारणार. आणि हे नॉलेज हे शाळा कॉलेजमधून एका मर्यादित फॉर्मॅटमध्ये मिळतं, बाकीचं आपल्याला मिळवायचं असतं. Not necessary की फिजिकल पुस्तक काढून वाचा, डिजिटल पुस्तक काढून वाचा. एक चांगलं डिजिटल बुक मिळालं, दहा हजार पुस्तकं ही सेव्ह केलेली आहेत. आपण टक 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 करून काढायचं की ते पुस्तक वाचायला सुरुवात, दहा हजार पुस्तक.
जी सार्वजनिक ग्रंथालय आहेत त्यामध्ये जे कर्मचारी काम करतात आणि विशेषतः ते मध्यम वर्गातले आहेत, म्हणजे अगदी घरच्या गरिबीमधला मदत व्हावी म्हणून काही मुली काम करतात, कमी कम शिक्षित मुलं काम करतात, म्हणजे काम करतात आणि हे सगळे मध्यमवर्गीयातले आहेत. कुणाच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, घरात कोणी कमवणारं नसतं, अशा गरजू महिला ह्या विशेषतः सार्वजनिक लायब्ररीमध्ये काम करतात आणि त्यांचा दर महिन्याचा पगार दोन हजार दोनशे तेवीस आहे. म्हणजे आज सुद्धा महाराष्ट्र शासनामध्ये आपल्या राज्यामध्ये ग्रंथपालाला दिवसाला पंच्याहत्तर रुपये मिळतात. तुम्ही साधी मिसळ खावा हो, ते मिसळचे किती पैसे द्या भरावे लागतात. म्हणजे जगामध्ये जागतिक कसलं रेकॉर्ड होईल की एवढा कमी पगार मिळायचं. बांधकाम खात्यातला मजूर त्याला सुद्धा दिवसाला पाचशे ते सहाशे रुपये आज मिळतात. म्हणजे गिनीज बुकमध्ये हे रेकॉर्ड व्हावं अशा परीची ही परिस्थिती आहे. आणि म्हणून मला अगदी शासनाला सांगायचं आहे, कुठल्या एखाद्या राजकारणावर किंवा पक्षावर मी टीका करत नाही. गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही आम्ही माय मराठीला ही अवनती आणलेली आहे. पस्तीस वर्षापूर्वी शिरवाडकरांनी मंत्रालयाच्या दारामध्ये माय मराठी उभी आहे आणि तिच्या अंगावर लक्तर आहेत असं सांगितलेलं होतं. ती लक्तर कमी झालेली नाहीत हे आपल्याला मान्य करावं लागेल. कुठल्या गोरगरीब महिलांना पैसे मिळत असतील तर दुःख बाळगण्याचं मला काही कारण नाही आहे. लाडक्या बहिणींना तुम्ही पैसे द्या, पण मराठी भाषेसाठी, संस्कृतीसाठी काम करणाऱ्या, दिवस दिवसभर राबणाऱ्या बहिणीचा पहिला विचार करा. एवढा केला तर फारसकी मिळव.
साहित्य हे जे तुमचं जे त्याला देखील बरेचसे गोष्टी म्हणजे पुस्तकांना वगैरे देखील ज्या प्रमाणात विक्री व्हायला पाहिजे होती तशी होत नव्हती. तेव्हा तुम्हाला देखील नवीन काहीतरी तरुण पिढीला कशा तुम्ही आकर्षित करून ह्या साहित्याला वाढवता याला फार महत्त्वाचं आहे. मला बरंच खरोखर आनंद वाटला की ना फर्ग्युसन कॉलेजला एक आत्ता मध्यंतरी पुस्तकाचं काय प्रदर्शन झालं आणि तिथल्या लोकांनी तरुण पिढीला नवीन काहीतरी ह्या आकर्षित करण्याकरता त्यांनी निरनिराळे काही कार्यक्रम केले, त्यामुळे बरेचसे तरुणही आकर्षित झाले असं मी पेपरमध्ये वाचलं. म्हणजे हे ज्या नवीन ज्या गोष्टी पूरक असतील ज्यामुळे की त्याची वाढ होईल त्याकरता प्रयत्नशील राहणं हे फार महत्त्वाचं एक चॅलेंज आहे आता मराठी लोकांपुढं. आणि मला खरोखर आनंद वाटतो.